नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रुकडीतील धनगर समाजातील दोन गटात विरोधी गटाशी का बोलतो म्हणून चार युवकांनी विनोद किशप्पा शिनगारे, वयवर्ष 18, याला काठीने डोक्यात मारून गंभीर जखमी केले. यावेळी मोठा तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने तणाव निवळला. याबाबतची तक्रार हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली असून भविष्यात वाद विकोपाला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या धनगर समाजामध्ये वाडीत प्रकरणावरून दोन गट पडले आहेत. या समाजामध्ये मेंढपाळ करणाऱ्या मध्यमवर्गीयांची संख्या भरपूर आहे. समाजामधील जाचक अटी, लावला जाणारा दंड, समाजाच्या हिशोब प्रकरणावरून नेहमी वाद होऊन शिवीगाळ करणे, मारहाण करणे, धमकावणे असे प्रकार होत आहेत, अशी तक्रार समाजातील जाणकार व्यक्त करत आहेत. याबाबत हातकणंगले पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आलेल्या तक्रारीनुसार जखमी विनोद किशप्पा शिनगारे हा रुकडीतील माने कॉलेजमध्ये इयत्ता 12वीत शिकतो. नेहमीप्रमाणे शनिवारी 11:30च्या दरम्यान कॉलेज सुटल्यानंतर घरी परतत असताना छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तुषार तानाजी शिनगारे, महाळू किसना शिनगारे, सौरभ भरमा शिनगारे आणि सुहास संभा शिनगारे यांनी विनोद शिनगारे याला अडवून तू विरोधी गटातील लोकांशी का बोलतोस अशी विचारणा करत शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याच्या डोक्यामध्ये काठीने जबर मारहाण करण्यात आली. चौकातील लोक एकत्र आले, त्यांनी तेव्हा पळ काढला. ही बातमी वाऱ्यासारखी धनगरवाड्यामध्ये समजताच गावामध्ये मोठा तणाव निर्माण झाला. हातकणंगले पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतल्याने पुढील अनर्थ टळलाय. याबाबतची तक्रार हातकणंगले पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. पोलिसांनी कारवाईत दिरंगाई केल्यास भविष्यात अशा घटना वाढीस लागणार असून एखाद्याचा हकनाक जीव गेल्यास समाजातील युवकांना पोटापाण्याचा प्रश्न मिटवण्याऐवजी पोलीस ठाणे आणि कोर्टाच्या चकरा माराव्या लागतील. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ कडक कारवाई करत समाजातील वाद मिटवावा अशी चर्चा ग्रामस्थातून सुरू आहे.
मी बाजीराव शिनगारे बोलतोय रुकडीतनं. काही लोक आमच्यातली, काही समाजातली लोक वाळीत आहेत थोडीफार. त्याच्याबरोबर हा माझा भाऊ बोलला. बोलल्यामुळं त्याला म्हणले का बोलला? तो म्हणला माझी मनाची मर्जी, मी कोणाला पण काय पण बोलेन, कोणासंग पण बोलेन. मग बोलल्यावर असं झाल्यावर मग तो काशीनाथ शिनगारे आमच्या समाजाचा जो अध्यक्ष आहे, तो अध्यक्षाने काय केला, एक थोडी दोन चार ह्याच्याबरोबरची पोरं, एक दोन चार मोठी पोरं, मग महाळू कृष्णा शिनगारे, सुहास संभाजी शिनगारे, सौरभ शिनगारे, भरमा शिनगारे ह्यानासने लावून दिला. तुषार तानाजी शिनगारे ह्यांना लावून दिला आणि ह्या माझ्या भावाला काठीनं शिवाजी पुतळ्यात मारहाण करून रक्ताबंब करून टाकला आणि आणि जीवे मारायची धमकी देऊन तिथनं पळून गेली.
तानाजी शनगारेने फोन केला, तुझं आमचं काही नाही या संदर्भात बोलला आणि त्यांचा मेळ करून एक चार पोरांनी आमच्या माझ्या मुलग्याला त्यांनी मारहाण केली. शिवाजीच्या पुतळ्यापाशी रक्ता बंबळ करून टाकली, जीव मारण्याची धमकी केली आणि वाळीत पत्रासंग बोललास का म्हणून धमक्या दिले.
रामाश नगारे, राहणार रुकडी. माझा बारका भाऊ होता. भावाला माझ्याकडे बोलवून घेऊन कॉलर धरली. कॉलर धरल्यावर कने धमकी दिली त्याला. धमकी दिला, भ्या घातली आणि मी म्हटलं, तुझी कॉलर का धरला? कॉलर धरल्यावर मला म्हटलं, तुझा काय संबंध आहे? मला म्हटल्यावर दुसऱ्या दिवशी मला त्याला बोलवून घेतला आणि मला मारला. दुसऱ्या दिवशी सकाळी मग त्या संग का ताटाला संधी मला त्या संग बोलतोस का म्हणून, तुझा संबंध काय होता म्हणून बोलायला, असं म्हटलं मला त्या दिवशी. तानाजी तुषार तानाजी नगारे तिने गेली. ते बारक्या पोरांना मारलं ते.